आज आपण बनवणार आहोत पुणेरी dadpe pohe. इन्स्टंट बनवून रेडी होणारे आणि पोट भरणारे. अचानक पाहुणे आल्यास नाश्त्याला काय बनवायचं, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर यासाठी अगदी कमी साहित्यात आपण ही dadpe pohe बनवून तयार करणार आहोत. यासाठी मी एक कांदा, कढीपत्ता आणि मिरच्या चिरून घेतल्यात आणि कोथिंबीर. हे साहित्य मी प्रमाणाबद्ध सांगितलेलं नाही आहे, हे कारण की तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि आंबट आवडत असेल तर लिंबू घ्या, नाही तर दही घ्या. हे बघा, मी इथे 2 ते 3 माणसासाठी dadpe pohe बनवत आहे. यासाठी आपण मोठ्या साईजचे पोहे वापरतोय. पोहे चांगले चाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे. कितीही स्वच्छ असले वाटत असले तरी एकदा चाळून घ्या. चाळून घेतल्यानंतर कढईमध्ये आपल्याला पोहे फक्त गरम करून घ्यायचे, कारण की त्याचं जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि आपले dadpe pohe एकदम कुरकुरीत लागतील. फक्त 2 मिनटं फुल फ्लेमवर आपल्याला याला कडक करून घ्यायचे. परतवून घेऊया. कंटिन्यू हलवत राहायला, नाही ते करपू शकतात खाली, कारण की गॅस आपण मोठा ठेवला आहे. फक्त गरम करून घ्यायचे. हे बघा, एकदम इन्स्टंट असे बनवून तयार होतात. साईडला प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवूया. पोहे थंड होतील तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. शेंगदाणे चांगले खरपूस लालसर असे भाजून घ्यायचे, तेलामध्ये तळून घ्या. मी इथं शॅलो फ्रायच करते. आणि शेंगदाणे आपल्या आळणी लागू नये म्हणून थोडीशी चव येण्यासाठी थोडंसं मिठाचा वापर केला आहे मी इथे. शेंगदाणे साईडला करून त्याच तेलामध्ये जिरे, मोहरी छान तडतडली की आपल्याला मिरच्या टाकायच्यात. पोहे जर जास्त तुम्हाला तिखट आवडत असतील तर तुम्ही मिरच्याचा वापर जास्त करा. मी इथे कमी तिखटाची मिरची वापरली आहे. मिरची चांगली कडक होऊ द्यायची. नंतर कढीपत्ता ॲड करायचा, मिक्स करू. आता गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हळद टाकायची आहे. मी इथे गॅस बंद केला आहे. मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली हळद करपणार नाही. आता ह्याच फोडणीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. मिक्स करून घेऊया.
हे बघा, pohe एकदम असे थंड झालेले आहेत रूम टेम्परेचरला. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि तळलेले शेंगदाणे. थोडेसे शेंगदाणे मी साईडला ठेवते वरी टाकण्यासाठी. फोडणी यात मिक्स करून घ्यायची आहे आणि एकदम असं व्यवस्थित मिक्स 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 करून घ्या. इथं मी अर्धा लिंबू वापरते. आता इथे मी पिठी साखर वापरते थोड्या गोडासाठी. पिठी साखर फोडणीत नाही टाकायची, अशी वरूनच टाकायची, म्हणून तर पिठी साखर वापरतोय आपण. आता एकदम व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या, चमच्याने एवढं व्यवस्थित मिक्स करता येत नाही. आणि सर्व ते फ्लेवर्स असे पोह्यामध्ये मुरावे म्हणून फक्त थोडंसं पाणी टाकले मी ते घोट. ह्याला मिक्स करून एक 10 ते 15 मिनटं आपल्याला रेस्ट करून होऊ द्यायचं ह्याला. आता वाढून घेऊया. थोडंसं फरसाण, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ह्याला सजवा. इथे मी आलूची भुजी अशी वापरते, थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर शिवाय तर अपूर्णच आहे. रेडी. एकदम इन्स्टंट असे बनवून तयार होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा. धन्यवाद.